तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सर्वात मोठी शनी अमावस्या. या राशींवर अचानक होणार सुखाचा वर्षाव. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा दिवस पंचांगानुसार साधा नाही. त्या दिवशी येणारी शनी अमावस्या ही अनेक वर्षांनी येणारी अत्यंत शक्तिशाली रात्र मानली जाते. अमावस्या म्हणजे अंधार, तर शनी म्हणजे न्याय व कर्माचा अधिपती. जेव्हा या दोघांचा संगम होतो तेव्हा आयुष्याचा प्रवास अचानक बदलतो. या दिवशी ग्रहताऱ्यांचा एक विलक्षण मेळ घडत आहे. जोपर्यंत माणूस आयुष्याच्या अंधाऱ्या वाटेवर थकलेला चालत असतो तेव्हा अचानक कुठून तरी प्रकाश दिसतो आणि आशेचा किरण त्याला नवजीवन देतो. अगदी तसंच या अमावस्येचं महत्त्व आहे. अमावस्या ही भीती देणारी असली तरी ती नवी सुरुवात घडवून आणणारी आहे. शनिदेव म्हणजे कठोर शिक्षक, ते आपल्या कर्मानुसार फळ देतात. पण हाच शनी अमावस्येच्या दिवशी प्रसन्न झाला तर संघर्षाने थकलेलं आयुष्य सुख आणि समृद्धीच्या दिशेने वळतं. म्हणूनच या दिवशी केलेली पूजा, जप, दान किंवा साधना हजार पटीने फलदायी ठरते. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला येणारी शनी अमावस्या ही फक्त एक दिवसाची रात्र नाही, तर ती निवडक राशींसाठी आयुष्याचा टर्निंग पॉइंट आहे. मकर. मकर राशीच्या लोकांसाठी हा दिवस विशेष आहे, कारण शनी हा त्यांचा स्वामी आहे. अनेक वर्षांपासून थांबलेली कामं, न संपणारे संघर्ष, सततची धावपळ यांना आता पूर्णविराम मिळणार आहे. मकर राशीचे लोक मेहनती असतात, पण त्यांना फळ मिळायला उशीर होतो. या दिवशी मात्र शनी त्यांना हक्काचे यश देणार आहे. नोकरीत बढती, व्यवसायात मोठा नफा, कौटुंबिक शांतता आणि मनशांती हे सगळं मिळू लागेल. काळ्या वस्तूंचं दान आणि गरिबांना मदत केली तर या राशीचं आयुष्य खरंच बदलून जाईल. कुंभ. कुंभ राशीचे लोकसुद्धा शनीच्या अधिपत्याखाली आहेत. या राशीसाठी ही अमावस्या नवं दार उघडणारी आहे. ज्या मार्गांवर आतापर्यंत अडथळे होते ते अचानक मोकळे होतील. परदेशात शिक्षण, नोकरी किंवा व्यवसाय करणाऱ्यांना प्रचंड यश मिळेल. पैशांची कमतरता मिटेल, दीर्घकाळ जडलेलं दुःख दूर होईल आणि मन नव्या उमेदीने भरून जाईल. या दिवशी शनिदेव किंवा स्वामी समर्थांचं नामस्मरण केलंस तर आयुष्यभरासाठी संरक्षण मिळेल. वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांनी खूप चढउतार पाहिले आहेत. मनाची अस्थिरता, अचानक येणारे आरोग्याचे त्रास, न्यायालयीन प्रकरणे किंवा आयुष्यातील अस्थिरता हे सगळं वृश्चिक राशीच्या लोकांना मागे खेचत होतं. पण शनी अमावस्या त्यांच्यासाठी नवा प्रकाश घेऊन येणार आहे. मानसिक शांती मिळेल, आजारपण दूर होईल, न्यायालयीन प्रकरणात विजय मिळेल आणि आयुष्याला स्थिरता येईल. अंधारात भटकणाऱ्या वृश्चिक राशीच्या लोकांना या दिवशी खरी दिशा मिळेल. मीन. मीन राशीसाठी तर ही शनी अमावस्या जणू वरदानच आहे. मीन राशीचे लोक भावनिक, संवेदनशील आणि आध्यात्मिक असतात, पण गेल्या काही काळापासून त्यांना खूप निराशा मिळाली असेल. मनातील भीती, असुरक्षितता आणि दुःख आता दूर होणार आहे.
आर्थिक क्षेत्रात नवी संधी मिळतील, जुने नुकसान भरून निघेल, कौटुंबिक जीवनात गोडवा परत येईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग उघडेल. या दिवशी ध्यानभजन केलंस, स्वामी समर्थांचं स्मरण केलंस, मीन राशीच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने नवा अध्याय सुरू होईल. तुळा राशीसाठी हा दिवस जणू सुवर्ण संधी घेऊन येणार आहे. बराच काळ अडकलेले पैसे परत मिळतील, नोकरी व्यवसायात अचानक लाभ होईल, आत्मविश्वास वाढेल आणि आयुष्य पुढे जाण्याची गती मिळेल. प्रेम संबंध आणि कौटुंबिक जीवनातही गोडवा निर्माण होईल. तुला राशीवाल्यांनी या दिवशी दानधर्म केला, गरजूंना मदत केली तर शनीची कृपा आयुष्यभर टिकून राहील. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची रात्र गडद अंधाराने भरलेली असेल, पण हा अंधार फक्त बाहेरचा असेल. या अंधाराच्या मागे एक तेजस्वी सकाळ दडलेली आहे. निवडक पाच राशींसाठी ही रात्र म्हणजे काळाच्या ओघात मिळालेलं सोन्यासारखं वरदान आहे. त्या दिवशी जर एखाद्या गरीबाला अन्न दिलं, पिंपळाला दिवा लावला, शनिदेवाची किंवा स्वामी समर्थांची प्रार्थना केली तर त्याचं फळ इतकं खोलवर जाणवतं की पुढचं आयुष्य खरंच उजळून निघतं. हा दिवस फक्त पंचांगातली तारीख नाही, तर हा दिवस काहींच्या आयुष्यातील वळण आहे. मकर, कुंभ, वृश्चिक, मीन आणि तुळा राशींसाठी ही शनी अमावस्या म्हणजे दैवी शक्तीचा साक्षात्कार आहे. ज्या लोकांना वाटत होतं की आता काहीच बदलणार नाही, त्यांच्या हातात काळ स्वतः हा दिवस ठेवतोय आणि सांगतोय, आता अंधार संपतोय, आता तुझा प्रकाश सुरू होतोय. श्री स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.